तर नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री क्षेत्र parshuram येथून bhargavram dindi म्हणजेच kokan dindi ही पायवारी आज एकोणतीस तारखेला parshuram येथून pandharpur pandharpurकडे प्रस्थान करत आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपल्या या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
माधव बरवा. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. बाप रखुमा देवीवर, हे बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, तुझ वाढवावे नाम, तुझ वाढवावे नाम, तुझ वाढवावे. तीक्ष्ण उतरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, तीक्ष्ण उतरे हाती घेऊन बाण फिरे. हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, तुझ वाढवावे नाम, तुझ वाढवावे नाम, हेची आम्हा करणे काम, तुझ वाढवावे नाम. नाही भीड भाड तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, नाही भीड भाड तुका म्हणे साना थोर. हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम, तुझ वाढवावे बीज वाढवावे ना मन बीज वाढवावे ना. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी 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 जय जय हरी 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 जय हरी जय हरी जय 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 जय
धर्माचे तो मोठे धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन
आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन धर्माचे पालन
धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ धर्माचे पालन आ
धर्माचे पालन आ धर्माचे पालन धर्माचे पालन धर्माचे पालन आ धर्माचे पालन धर्माचे पालन.
करणे पाखंड कन्नड करणे पाखंड करणे पाखंड करणे काम.
करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन हेचिया.
तर मंडळी, तुम्हाला आजची पायवारी दिंडीची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला आजची पायवारी दिंडीची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.